नाही, आमच्या पक्षाच्या माध्यमातून गर्जे साहेब आणि मी त्या ठिकाणी गेलेलो होतो. दोघांनी त्या ठिकाणी 2-3 मुद्दे मांडले की एकाच टप्प्यामध्ये निवडणूक झाली पाहिजे, खर्चाची मर्यादा कुठेतरी वाढली पाहिजे, आचारसंहितेचे गुन्हे दाखल करताना एकदा तरी कॅन्डिडेटला कुठेतरी विचारलं पाहिजे, खरोखर आचारसंहिता त्याच्या माध्यमातून मोडीस आलेली आहे किंवा कुठे काही चूक झालेली आहे हे कॅन्डिडेटलाही माहिती नसतं, पण त्याच्या अगोदरच जो काही निवडणूक अधिकारी असतो तो त्यांच्या नावाने गुन्हा दाखल करतो आणि मग कोर्टामध्ये त्याच्यावरती वादविवाद नंतर होत असतात. महाराष्ट्राची परिस्थिती, महाराष्ट्र हे सुसंस्कृत राज्य असल्यामुळे इथे एका टप्प्यात निवडणूक घेतली तरी सुद्धा चालणार आहे.
परंतु निवडणूक आयोगाकडनं दोन टप्प्यातल्या निवडणुकीचं काही सांगण्यात आलंय का काही?
नाही, असं त्यांनी काहीच सांगितलं नाही. त्यांनी आमचं म्हणणं फक्त ऐकून घेतलं आणि त्याच्यानंतर मग धन्यवाद दिला.
जाहिरातींच्या संदर्भात देखील तुम्ही मुद्दा उपस्थित केला.
जाहिरातीच्या बाबतीमध्ये कुणाकुणावरती क्रिमिनल केसेस महाराष्ट्रामध्ये कुठल्याही पक्षाच्या कॅन्डिडेटवरती एखाद दुसरे जर का गुन्हे दाखल झालेले असतील तर त्याची जाहिरात द्यावी लागते आणि त्यासाठी प्रसिद्धी माध्यमामध्ये 10-10, 12-12 लाख रुपये कमर्शियल रेट लावले जातात आणि तो खर्चात तो विषय तो खर्च जो आहे तो निवडणूक खर्चेमध्ये पकडला जातो. तर तो एकतर सरकारी रेट धरला पाहिजे किंवा निवडणुकीच्या याच्यातून ती जाहिरात वगळली पाहिजे खर्चातून. ते लिमिटही कमी आणि सगळ्याच गोष्टींच्या अडचणी त्याच्यामुळे निर्माण होतात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.